सगळ्या भावांना राम राम, जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय. आज आपला भाऊ असं बसले, विचार करायचा नाही, एवढं टेन्शनमध्ये बसले. हे बघा, लसूण आम्ही शेवटी खाली टाकलोय. महानगरपालिकेवाले आले, कारवाईची गाडी आली. भाऊ कोपऱ्यात नेऊन लावलं होतं गाडी, गाडी उचलून घेऊन गेलं. भाऊ काय आज तोंड दाखवणार आहे नाही आहे व्हिडिओमध्ये. आपलं भुंगा लावलंय तिकडे, बोंबलत बसले भुंगा. म्हणून आपण आपली गाडी पण धरली होती, दोन हजार रुपये फाईन दिले आपण. त्याच्यानंतरून आपण इकडं गाडी लावत नाही. भाऊ आज काय तोंड दाखवणार नाही आहे, गॅरंटी आहे, गॅरंटी शंभर टक्के. लसूण बघा ना तुम्ही, सत्तरने आणून शंभरने विकायला लागलो तरी पण अजून लसूण चालले नाही आमचं. हां, हे बघा बटाटे आणले, बटाटे टमाटे. आमच्या मिशीज बघा, आमच्या मिशीजला तर फक्त हसायचंच काम आहे, बाकी काही नाही आहे. आमचं मोठं बंधू बघा तुम्ही. ओ दादा इकडं बघ ना, बघ ना इकडं, ए भाऊ बघ ना, एकदा बघ ना राव. ए गाडी गेली मान्य, एवढं दुःख होऊ नको तू. हे बघ आहे का, पिशवीनी सुद्धा तोंड दाखवून घेते, काय खरं नाहीये भावांनो. बघा तुम्ही फक्त काय लक्ष द्या त्यावर. बघा पिशवीने तोंड दाखवून घेते. काय सांगू तुम्हाला, आजचा दिवस लय बेकार चालले आमचं, कठीण झालेले आम्हाला. महानगरपालिकेवाले अजिबात आम्हाला करून खायला देणं. खाली माल टाकला तरी उचलून घेऊन चालले, आणि गाडी लावलं तरी गाडी उचलून चालले. गाडी उचलून घेऊन गेलं तरी तिच्या मायला आठवड्यानी गाडी देते, आठ आठ दिवस गाडी तिथंच सेक्टर तीन मध्ये भोसरी महानगरपालिके. असे साहेब आहेत, काय सांगू तुम्हाला. आमच्या बंधूचं तोंड दाखवतो तुम्हाला, हे बघा, दिसलं का? हे भाऊ ऐक ना, हे बघा लाजायला लागले आज. शेवटी गाडी गेली भाऊ, आत गाडी गेली आज, आत गाडी. <laughs> भाऊ आज काय तोंड दाखवणार नाही तुम्हाला. बघा हे बघा रडायला चालू झालेले व टोकरी उचललेले. भाऊ आपले एक नंबर कॉमेडी माणूस, पण आज गेली गाडी आपली. वैतागलं होतं, त्याला नजरेत ठेवलं होतं भावांनो, राठोड कुठे, आणि राठोडचीच गाडी नक्की घेऊन जायचं म्हणून. दोन्ही ठिकाणी आलं, मधी गावलं आणि गाडी गेलं. राम राम माऊली म्हणलं आणि उचललं, आणि शेवटी असे टोकरी तोंडाला लावून बसले. साहेब नको म्हणलं, साहेब नको नको म्हणलं तरी साहेब काय सोडले नाही आणि काय ऐकले नाही. काही होऊ दे, तुझी गाडी घेऊन जाणार म्हणून घेऊनच गेले आज. असे भावानो कष्ट करून खाणाऱ्यांना असं त्रास देतात लोक.
किती कष्ट करावा, खाली बसलं तरी आहे, वरती बसलं तरी हाय, गाडीत टाकलं तरी हाय, पण पाठीमागं काय सोडा ना बघ धडक कारवाईवाले. एवढं वैताग द्यायला लागले, जीवावर आले आम्हाला. आणि आमचा भाऊ अजून एक दाखवतो, भाजीपाला सकाळी मोशीत विकून येतो आणि उरलेला माल आणून इकडे आमच्या भोसरीत विकतो. दहाला दोन गड्डी कोथिंबीर, दहाला दोन गड्डी मेथी. फक्त तुम्ही त्याला बघा ते माणूस कसं आहे, मोशी मंडाईतून उचलून आणतो. हे बघा, हे बघा, हे असं भाजीपाला आणतो, मेथी कोथिंबीर दहाला दोन. सकाळच्याला पोट नाही भरत मोशी मंडाईमध्ये भावानो याचं, म्हणून भोसरी पण धरले आजकाल. नाट्यकराला येथे येऊन भाजीपाला विकतोय. काय तिकडं दहानी वीसनी विकतो आणि इकडं दहानी घालवतो, म्हणजे राहिलेला माल खाऊ दे, जाऊ दे, फक्त कस्टमर खुश होऊ दे. बघा कसं बघते बघा, थोडं पण राहिले नाही भावानो. काय सांगू तुम्हाला, भाजीपाल्याचं आयुष्य चालले आमचं, पण कठीण झाले आम्हाला, लय कठीण चालले दिवस रोजचं रोज. कुठेही बसलं तरी आम्हाला येऊन उचलाच म्हणतात माल. धावतो तुम्हाला माल दाखवतो, हे मेथी दाखव मला. हे बघा, असे एवढं चांगलं मेथी आणावं भावानो, मेथी आणि दहाला दोन विकावा. खरेदी जागेवर आम्ही सात आणि आठ रुपये करावा आणि दहाला दोन गडी मेथी, मेथी कोथिंबीर दहाला एक गडी मार्केटला, आणि आम्हाला इथं पाचला विकावं लागते. हा, दहाला दोन गड्डी. तुम्ही सांगा कसं विकायचं, आम्ही कसे धंदा करायचा भावानो. म्हणून सांगतो धंदा करा, धंद्यात पैसा आहे, लॉस पण होते, चांगलं प्रॉफिट पण होते, पण धंदा करा, स्वतःचा हक्काचा धंदा भावांनो. एवढंच म्हणायचं आपल्याला. चला, जय हिंद, जय शिवराय भावांनो.
पकड यांना.